नदीच्या पल्याड बाई झाडी लई दाट, तिथूनच जाई माझ्या माहेराची वाट.
नमस्कार मित्र, आज आपण सौ विद्या नंदकुमार नलवडे यांचा एक ललित लेख ऐकणार आहोत. विद्या नलवडे ह्या एम ए बी एड असून जवळपास एकोणतीस वर्ष त्या प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा जन्म अठरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा आहे. शब्द अंतरंगातले, एक गाव संस्काराचा ही त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत. विद्यार्थीप्रिय उपक्रमशील शिक्षिका म्हणून त्या परिचित आहेत. विविध दैनिकातून त्यांनी लेख लिहिलेले आहेत आणि राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. तर ऐकूया त्यांचा एक ललित लेख. संस्कारांचा आहेर करी माझं माहेर. राधानगरी तालुक्यातील दूधगंगा नदीवर वसलेले मोठं गाव म्हणजे कसबा वाळवे. हेच माझं माहेर. नावाप्रमाणेच गाव जसं मोठं तसं मनानंही मोठं. गावात अठरा पगड जातीचे लोक अगदी गुण्या गोविंदाने एकोप्याने राहतात. गावातील प्रमुख व्यवसाय शेतीच, पण आजचा तरुण वर्ग निरनिराळ्या क्षेत्रात चमकतोय आणि गावाचं नाव उज्ज्वल करतोय. वाळव्यात प्रवेश करण्यासाठी चार मार्ग आहेत, पण मला आवडणारा मार्ग म्हणजे दूधगंगा नदीकडून धरणावरून येणारा रस्ता. माहेरी आलेल्या लेकीला आईने कवेत घेऊन सासरवाडीची विचारपूस करावी तशी गंगामाई जणू मला कवेत घेऊन माझी विचारपूस करते असं वाटतं, कारण तिचं आणि माझं बालपणापासूनचं नातं. आजोबांबरोबर जनावरांना घेऊन तिच्याकडे जाणं, आईबरोबर धुणं धुवायला, मार्गशीर्ष महिन्यात पोहायला, मैत्रिणींबरोबर वाळूत खेळायला, पाणी टंचाईच्या काळात पाणी भरण्यासाठी असं नेहमीच जाणं व्हायचं तिच्याकडं. पाण्यात गुडघ्यापर्यंत पाय बुडवून धुणं धुण्यात खूपच मज्जा वाटायची. खरा आनंद पाण्यातील छोट्या छोट्या माशांच्या स्पर्शानं व्हायचा. म्हणूनच की काय गंगामाईच्या सानिध्यामुळं तिच्यासारखं निर्मळ मन मला लाभलं याचं मला समाधान वाटतं.
नदीच्या तीरावरती माझं जीवन घडवणारं पंचक्रोशीत नावाजलेलं माझं high school Raghunath new English school, या हायस्कूलनं मला ज्ञानाचे, जीवन जगण्याचे अनेक धडे दिले. तेच धडे गिरवत माझे चित्र, चरित्र आणि चारित्र्य घडवणाऱ्या सर्व गुरुजनांना आठवत गुरुजनांचा वारसा मी यशस्वीपणे आज चालवत आहे. गावातील अनेक देवदेवतांची मंदिरे समाजमनामध्ये श्रद्धा निर्माण करत गावातील सर्व एकोप्याने राहण्याचा मंत्र देण्याचा अप्रत्यक्षपणे प्रयत्न करतायत. गावात कोणताही सण असो, मग तो हिंदूंचा किंवा मुस्लिमांचा, सारा गाव प्रत्येक सण एकोप्याने उत्साहाने साजरा करतो. आजही दिवाळीच्या फराळाबरोबर मुस्लिम मैत्रिणींच्या घरचा शीरखुर्मा आठवल्या वाचून राहत नाही. माझ्या गावची रचना खूप छान आहे. एका सरळ रेषेत गल्ल्या गल्ल्यांना दिली गेलेली नावे याचा अप्रूप वाटायचं. नदीकाठावरील दत्ताचं मंदिर, महादेवाचं मंदिर, घडवलेल्या दगडांचा आकर्षक घाट, पिंपळाच्या झाडाभोवतीचा पार ही तर माझ्या माहेराची ग्रामीण संस्कृतीची प्रतीकं. गावाला अप्रतिम असे निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे. म्हणूनच गावातील कित्येक ठिकाणं मनाच्या कुपीत जपून ठेवलेली आहेत. आज आम्ही अभ्यासक्रमातील प्रत्येक घटक नैतिक मूल्यांच्या अनुषंगाने शिकवण्याचा प्रयत्न करतो, कारण विद्यार्थ्यांवर मूल्यसंस्कार व्हावेत म्हणून. पण तुम्हाला मुद्दाम सांगावंसं वाटतं की आम्हाला कधी अशी नैतिक मूल्ये शिकवण्याची गरज भासलीच नाही, कारण माझ्या माहेराची मातीच नैतिक मूल्यांची खाण आहे. ह्या मातीत जन्माला येणारं प्रत्येक मूल ही मूल्ये घेऊनच जन्माला येतं. म्हणून तर आज माझ्या माहेरात हिंदू मुस्लिम भाई भाई हे वाक्य सार्थ झालेलं आहे. जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी गावात आमच्या गल्लीत गणेश मंडळ स्थापन झालं, तेही हिंदू हिंदू मुस्लिम अशा दोन मित्रांच्या पुढाकारानं. बाबरी मशीद उद्ध्वस्त झाल्यामुळे सारा देश पेटला होता, वादाच्या विळख्यात अडकला होता. त्यावेळी मी व माझी बालमैत्रीण निलोफर, जी मुस्लिम आहे, कोल्हापुरात डी एड करत होतो. या घटनेमुळं सगळीकडे बंद पुकारला गेला होता. शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर झाली होती. आम्ही दोघी भेदरलेल्या अवस्थेत हातात हात घालून संभाजीनगर स्टँडवर बसची वाट बघत होतो, कारण त्यावेळी आम्हाला आमचा गावच अधिक सुरक्षित वाटत होता. असे अनेक प्रसंग आहेत की ज्यामुळे आमच्या बालमनावर सुसंस्कारच झाले आहेत.
माझ्या माहेरच्या घरी पंजोबा आजोबापासून सर्व सैन्यात, वडील चुलते अर्थात भावासह चौथी पिढी सैन्य दलात. त्यामुळे घरी सैनिकी शिस्त. इतर आजोबा आजी सनातन विचारांचे, पण माझ्या आईवडिलांनी घरचे विचार व आधुनिक विचार यांचा समन्वय साधून मुलींना स्वतःच्या पायावर उभे करायचेच ठरवले होते. त्यामुळे मी व धाकटी बहीण सीमा शिक्षिका, भाऊ विनोद सैन्यात कर्नल आणि सर्वात धाकटा भाऊ अजय हा एशियन पेंट्समध्ये एरिया मॅनेजर बनू शकलो. माझी आई सौ विजया व पप्पा निवृत्त सुभेदार श्री बी जी पाटील यांच्या सैनिकी शिस्तीमुळे त्यांचा आदर्श, जिद्द, प्रामाणिकपणा ह्या गोष्टी आमच्या जीवनाला एक चांगले वळण देऊन गेल्या. मी लहान असताना एकत्र कुटुंब पद्धतीची प्रथा अनुभवली. गावकर, शाहीर भांदिगरे, मुधाळे, कोरे, पाटील, संगपाळ अशी कुटुंब एकत्र कुटुंब गावात प्रसिद्ध होती. खूप माणसं असायची या कुटुंबात. घरातील माणसांची नाती समजून घेण्यास वेळ लागे. इतका सलोखा आणि ऐक्य या कुटुंबांमध्ये असे. त्यामुळे या कुटुंबातील व्यवसाय, त्यांची प्रगती नेहमी अधोरेखितच. शिवाय या घरातील मुलं, तरुण वर्ग यांच्यावर होणारे संस्कारही समाजशील. घरातील साऱ्या गोष्टी एकमेकांच्या सोबतीनं होत असत. दुःखाच्या प्रसंगी आधार मिळे. एकमेकांना सांभाळून घेण्याची वृत्ती असायची. मुलांना व्यवहारिक जगात जगण्याचे धडे मिळायचे. नात्यातील आपलेपणा खऱ्या अर्थाने जपला जायचा. परिस्थितीशी सांभाळून घेण्याचे कौशल्य प्राप्त होत असे. सगळ्या नात्यांची समज, जाण आपोआप होई. काही ठिकाणी अजूनही एकत्र कुटुंब पद्धत टिकून आहे, पण आज त्रिकोणी किंवा चौकोनी कुटुंबाची क्रेज आली आहे. त्यामुळे नात्यातील ओलावा, मायेचा परीघ संकुचित होत आहे. संस्कारक्षम पिढी घडवण्यात एकत्र कुटुंब पद्धतीचा खूप मोठा वाटा आहे. याचा येणाऱ्या पिढीने विचार केला तर संस्काराचा मळा फुलण्यास आणखीन मदत होईल. माझ्या गावातील तरुण वर्गाचे तर कौतुक करण्यासारखे आहे. हा तरुण वर्ग व्यसनाधीन न बनता एक समाजसेवक बनला आहे. आसपासच्या तरुणांना आपल्या अंगचे कौशल्य दाखवता यावे यासाठी या तरुण वर्गाने एक व्यासपीठ निर्माण केले आहे, ते म्हणजे वाळवा फेस्टिवल. तुम्हाला अभिमानाने सांगावेसे वाटते ते म्हणजे जिल्ह्यातील एकमेव मेजर जनरल शिवाजीराव पाटील, विशेष शौर्य पुरस्कार विजेते major Vikrant Patil, sword of honour major Vinod Patil, कोल्हापुरातील नामांकित दंतवैद्य अशोक पाटील, राधानगरी तालुक्याचे माजी आमदार भोईटे सर, जयसिंगपूरचे उद्योजक बाळासाहेब भांदिगरे, जीप सदस्या सुमित्रा भोईटे, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष ज्योतिराम पाटील, शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात प्रथम आलेला दिग्विजय पाटील, अशी कितीतरी नावे आपल्या नावाचा आणि गावाचा ठसा उमटवणारी व्यक्तिमत्व याच माझ्या माहेराची कसबा वाळव्याची.
माझ्या माहेराची एकत्र कुटुंब पद्धती. घरी आजी आजोबा, पाच चुलते चुलत्या, बहीण भावंडे आणि या सर्वांमध्ये मी सर्वात मोठी, त्यामुळे खूप लाड व्हायचे. माझे सख्खे आजोबा आजी माझ्या जन्मापूर्वीच निवर्तले, त्यामुळे इतर तिन्ही आजोबांच्या दराऱ्याखाली दराऱ्याखाली आम्ही वावरायचो. एक आजोबा तर पैलवान, त्यांना मी खूप घाबरायचो. पण भीमराव पैलवानाची नात अशी स्वतःची ओळख करून देताना खूप अभिमान वाटायचा. माझ्या आ आजीला सख्खे चुलत असा शब्दही उच्चारलेला आवडत नसे, त्यामुळे कुटुंबात नेहमी एकोपाच राहिला. आजकाल तंटामुक्तीचे वारे सर्वत्र वाहत आहे, पण या उपक्रमाची रुजवण माझ्या माहेरात फार वर्षापासूनच झाली आहे. जसे मारग मळणे यासारख्या पारंपरिक रूढीतून आमचा सारा गाव एकत्र येऊन जातीभेदाला फाटा देऊन एकमेकांच्या घरची भाजी भाकरी एकत्र बसून मोठ्या आनंदाने खातो. गावातील एखाद्या कुटुंबावर संकट आले तर सारा गाव त्यांच्या मदतीला धावून जातो, त्यांना मानसिक आधार देतो. म्हणूनच मला माझ्या गावाचा अभिमान वाटतो. तसेच माझ्या माहेराचा गणेशोत्सव म्हणजे लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यपूर्व काळात ठेवलेल्या उद्दिष्टांची पोचपावतीच. उदाहरण द्यायचं म्हणजे गावातील गणेशोत्सव या निमित्ताने मंडळांनी सादर केलेल्या सजीव देखाव्यातून समाज प्रबोधन कसं होईल याकडेच अधिक लक्ष दिलं जातं. गावात साजरे होणारे पारंपरिक पद्धतीने दिवाळी, दसरा, कृष्ण जन्माष्टमी, शिवजयंती, मोहरम, ईद इत्यादी सणामधून सुद्धा जनजागृती केली जाते. गावात अनेक मंडळ आहेत, पण कधीही त्यांच्यामध्ये तंटा वाद दिसला नाही. उलट एकमेकांच्या सहकार्याने कार्यक्रम बहारदार होतील इकडे सर्वांचे लक्ष असते. निवडणुकीच्या काळात आपापल्या पक्षाचा प्रचार करतील, पण निकालानंतर पुन्हा एक होऊन सर्वजण गावाच्या विकासाचा विचार करणारे नेते मी माझ्या गावात पाहिले आहेत. गावातील मध्यवर्ती ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून स्वातंत्र्य लढ्याच्या यज्ञकुंडात प्राणाची आहुती दिलेले हुतात्मा गोपाळरावजी फराकटे यांचे स्मारक आजही नव्या पिढीला प्रेरणा देणारे ठरत आहे. आज माझ्या माहेरात कौलारू घराच्या ठिकाणी सिमेंटची घरे आली, कच्च्या रस्त्यांची जागा पक्क्या रस्त्याने घेतली, आधुनिक वस्तूंची रेलचेल झाली, पण माणसांची मने तीच राहिली. उदात्त, सुसंस्कृत, इतरांची मने आणि माणुसकी जपणारी. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, माझ्या माहेराची माती जपते माणुसकीची नाती, माझ्या माहेराची नाती जपते माणुसकीची माती. धन्यवाद.